माझं गाव सुंदर अशी दृश्य आहे. गावातला वातावरण वेगळीच असते मित्रा. गावात कोण कोण राहतात कमेंटमध्ये सांगा. डोंगर आणि हिरवे झाडं दिसायला पण सुंदर दिसतं गाव. हे आहे सौर ऊर्जा गावातलं. लाईट एकच दिला आहे. आणि इकडे आहे माझा मित्र गोलू. अंतरगावातून एच रोड येते पोळात आणि इकडे खुर्च्या बसासाठी दिल्या आहेत आणि काही लोक काम करत आहे. हे आहे समाज मंदिर. हे गावातली समाज मंदिर आहेत. इकडे सगळे कार्यक्रम होतात. आणि इकडे मित्रांनो बोरीला जाते रस्ता. एस रोड डायरेक्ट गांधीनगरला पण निघते. यवतमाळ हायवेला टच होते डायरेक्ट. कधी गेला असेल तर सांगा. मोटरासाठी स्पेशल रूम दिले आहेत चालू बंद करण्यासाठी. हे आहे विहीर. इथून पाणी सगळे भरतात. या विहिरीमधून दोन्ही पोळाला पाणी पोचवले जाते, रागपोळा आणि मारुती पोळमध्ये. आमची गाव कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी.